बातमी वसंत मोरे यांच्या संदर्भात. वसंत मोरेंना वंचितची साथ मिळणारे विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिली आहे. वसंत मोरे हे पुण्यातून वंचितचे लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार असणार आहेत. तर मनसेची साथ सोडल्यानंतर वसंत मोरे हे आता वंचितचे पुण्यातून लोकसभेचे उमेदवार असण्याची शक्यता आहे, उमेदवार असणार आहेत. जय महाराष्ट्राला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर वसंत मोरे हे पुण्यातून वंचितचे लोकसभेचे उमेदवार असणार आहेत. तर याचाच आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या वसंत मोरेंनी आज मुंबई येथे प्रकाश आंबेडकरांची भेट घेतलेली आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या भेटीमध्ये वंचित या पक्षातून वसंत मोरेंना जी आहे ती उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून सध्या मिळते. खरं तर वसंत मोरे गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते विविध पक्षांकडून जात लोकसभेची लढवण्याची इच्छा जी आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळत होती आणि वंचितकडून कदाचित जे आहे ते आता लवकरात लवकर उमेदवारीची घोषणा देखील वसंत मोरेंची होऊ शकते अशी माहिती सूत्रांकडून सध्या मिळते. त्याचबरोबर वसंत मोरेंना जो आहे तो Maratha समाज देखील पाठिंबा देणार असल्याची माहिती याच माध्यमातून समजते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून Maratha समाजाचं चाललेले आंदोलनं आणि इलेक्शनच्या निवडणुकीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये Maratha समाजाने जे आहे ते ठिकठिकाणी उमेदवार देणार असल्याची माहिती दिली होती. त्याचबरोबर जे उमेदवार आहेत, मातब्बर उमेदवार आहेत Maratha समाजातले, त्यांना पाठिंबा देण्याची घोषणा जी आहे ती Maratha समाजाच्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून जी आहे आंदोलनातून केलेली होती. त्यामुळे वसंत मोरेंना जो आहे तो Maratha समाज देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्याचबरोबर Maratha समाज देखील वसंत मोरेंना जो आहे तो मतदानाच्या रूपाने फायदा म्हणा किंवा पाठिंबा म्हणा या सगळ्या शक्यता ज्या आहेत त्या सध्या वर्तवल्या जातात. त्यामुळे वसंत मोरे नेमके वंचितकडून निवडणूक लढणार आहेत का आणि त्यांची उमेदवारीची घोषणा नेमकी आता कधी होती हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.